माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार मिळावेत यासाठी सगळ्यात मोठा ऐतिहासिक लढा उभा करणाऱ्या महामानवाचा जन्मोत्सव अवघ्या चार दिवसावर येऊन ठेवला आहे. आणि नेमके फलटणजवळच्या साखरवाडी गावामध्ये बौद्ध समुदायाने तब्बल दीड महिन्या दीड महिन्यांपासून साखळी उपोषणाचे आंदोलन सुरू केले. विषय होता, आमच्यासाठी गावात एकही प्रार्थना स्थळ नाही, तेव्हा सरकारी गायरानातील किमान अर्धा गुंठा जागा तरी उपलब्ध व्हावी, यात लोकांना बुद्धवंदनेसाठी एकत्र येता येईल. दीड महिन्यापासून जेव्हा शासनाने याकडे यत्किंचितही लक्ष दिले नाही आणि जयंती तोंडावर आहे, तेव्हा शे पाचशे लोक वस्ती असणाऱ्या समुदायाने स्वखर्चाने बुद्धमूर्ती बसवली आणि स्वतः त्याची वर्दी सरकार दरबारी दिली. त्यांची अपेक्षा होती की सरकार दरबारचे लोक येतील, माहिती घेतील आणि त्यांना पुढील कारवाईचे काही मार्गदर्शन करतील किंवा सूचना देतील. मात्र घडले वेगळेच. जमलेल्या संपूर्ण जमावावर पोलिसांनी लाठी हल्ला सुरू केला. कुणाचं डोकं फुटलं, कुणाचा हात फ्रॅक्चर तर कुणाचा पाय. अनेक लोकांना पोलीस व्हॅनमध्ये कोंबून नेमकं कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये नेत आहेत हे सुद्धा सांगण्याचे औदार्य दाखवले नाही.